नमस्कार, मी भारतकुमार सोनार, महानगर सफाई कर्मचारी संघ महाराष्ट्र प्रवक्ता. आज या ठिकाणी आपल्यासमोर एक कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची एक सच्चाई घेऊन आलो आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये जो काही महिन्याला जनता दरबार भरवले जातोय, ते जनता दरबार नसून ते सर्वसामान्य नागरिकांच्या वर होणारा एक खेळ म्हणला तरी चालत, एक दिशाभूल केला जातोय त्या ठिकाणी. 17/2/2025 रोजी मी रिसीव माझं संघाच्या लेटर पॅडवर मॅडमला रिसीव मी माननीय डॉक्टर अतुल पाटील, उपायुक्त घाणी कचरा व्यवस्थापन यांना दिला होता. तर ज्या उपायुक्तांच्या विरोधात मी तक्रार दिला आहे, त्या तक्रारला योग्य ते उत्तर न मिळाल्यामुळे मी जनता दरबारला गेलो. जनता दरबारला गेल्यानंतर ना माननीय जाखड मॅडमनी स्वतः या विषयाला पुढाकार घेऊन त्यांनी योग्य ते निर्णय दिले पाहिजे होता, परंतु तसं न करता त्यांनी डायरेक्टली ज्याच्या विरोधात माझा तक्रार होता, माननीय उपायुक्त अतुल पाटील साहेब, त्यांच्या हातात हा पेपर ठेवला. समजा ज्याच्या विरोधात आपण तक्रारदार आहे, तक्रार करतोय, अगर त्याच्याचकडे त्यांनी पाठवलं तर ते न्यायनिवाडा कसं होणार? हे सर्वसामान्य जनतेला किंवा नागरिकांना खूप अडचणीच्या बाब आहे. आज कल्याणमध्ये आज काही लहान सिटी नाही आहे. गेल्या काही वर्षापासून कल्याणमध्ये कार्य करत आहोत आम्ही. समजा गल्ली बोळा असू द्या, मोहल्ला असू द्या किंवा एरिया असू द्या, छोटे छोटे चाली असू द्या, प्रत्येक ठिकाणी आम्ही जातो, त्यातला स्वच्छता बघत असतो. तर त्या ठिकाणी आम्ही वारंवार रिपोर्ट पण करतो, पण त्यांचं मनुष्यबळ किंवा यांचं काम करणारा जो कामगार आहे यांचं काही कमतरता ते काय आम्हाला कल्पना नाही आहे, परंतु आमचं एकच म्हणणं आहे की कल्याण जो शहर आहे आज जिल्ह्याच्या लेवलमध्ये आहे आणि हे शहर स्वच्छ राहिलं पाहिजे. माननीय कोकरे साहेब होते, रामदास कोकरे उपायुक्त, त्यावेळेस 70% कल्याण डोंबिवली महानगरपालिका सफाई होती, स्वच्छ होती. माननीय अतुल पाटील आल्यापासून कोणताही गल्ली, कोणताही कोपरा कचरा न दिसणारा एरिया कुठं नाही आहे. की मी स्वतः प्रत्येक ठिकाणी जाऊन फिरलेलो आहे. कोरोनाच्या कालामध्ये, कोविडच्या कालामध्ये प्रत्येक गल्ली गल्ली फिरलो आहे. त्यापासून आतापर्यंत मी फिरत राहिलो आहे आणि आजपर्यंत असं कुठला एरिया नाही दिसत की बाबा कचरा नाही आहे. प्रत्येक ठिकाणी कचरा आहे. हे बघा, मी स्वतः काढलेले आहे. हे सर्व जनतेने बघितले पाहिजे आणि हे कचरा काय प्रकारे कल्याणमध्ये साठलेला आहे. हे बघा, हे दिसतंय आपल्याला कचरा सर्वांना. बघा साहेब, गेल्या आज माननीय अतुल पाटील साहेबांना 4-4 जबाबदारी दिले कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या आयुक्तांनी, परंतु त्या एकाही जबाबदारीला ते पूर्ण करू शकले नाही, म्हणून त्यांच्याकडनं ते 2-3 पदं ते जबाबदारी काढण्यात आला. तरी घाण कचरा विभाग कोणी या विभागाला हे करत नाही, इंटरेस्ट घेत नाही, तरी त्यांना ते दिला जबाबदारी, तरी पण ते जबाबदारी पण त्यांना पार पाडता येत नाही. म्हणून आम्ही डॉक्टर इंदुराणी जाखड मॅडमला आयुक्त यांना पत्रव्यवहार केला आहे. प्रयागराज महाकुंभ होता, त्या ठिकाणी त्यांना ज्या पोस्टवर येतात त्याच पोस्टवर तिथं त्यांची बदली करावे. यांच्या कल्याण शहरमध्ये कोणत्याही प्रकारचं काम नाही. आता प्रयागराजचं तर संपला, महाकुंभ संपलेला, आता नाशिकला होणार आहे, पण नाशिकला पाठवा, त्यांची बदली नाशिकला पाठवा. तिथं सर्व येणारे जाणारे भाविक आहेत, त्यांच्या सेवेसाठी ते परफेक्ट आहेत. पण कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचं नागरिकांचं ते सेवा करू शकत नाहीत आणि साफसफाई होत नाहीये.